शिर्डी शहरातील उपनगरांमध्ये गेल्या पंधरा दिवसांपासून बिबट्याचा मुक्त संचार सुरू असून नागरिकांमध्ये भीतीचं सावट अधिक गडद होत चाललंय. विशेषतः माऊलीनगर, पांढरी विहीर रोड, कोपरगाव मार्गालगतचे उपनगर आणि रिकाम्या प्लॉटच्या आसपासच्या भागामध्ये रात्रीच्या वेळी बिबट्या फिरत असल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये समोर आलंय. दरम्यान नागरिकांची सहनशीलता आता संपत चालली असून वनविभागाबद्दल नाराजीचा सूर अधिक तीव्र होताना दिसतोय. ग्रामस्थांनी गेल्या पंधरा दिवसांपासून केलेल्या तक्रारी, फोन कॉल्स आणि वारंवार दिलेल्या विनंत्यांकडे वनविभागाकडून फक्त उडवाउडीची उत्तरं मिळत आहेत, असा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला. शिर्डी शहरातील अनेक उपनगरांमध्ये बिबट्या दिसत असल्यानं नागरिकांनी वनविभागाला तातडीने पिंजरा लावण्याची मागणी केली होती. मोकळ्या प्लॉट्स, विहिरीजवळचा परिसर, पाण्याच्या टाक्या आणि अंधारात कमी वर्दळ असलेल्या गल्लीबोळामध्ये त्याचा वावर असल्यानं नागरिक रात्रीच्या सुमारास बाहेर पडायलाही घाबरत आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील काही भागात मागील काही महिन्यांपासून बिबट्यांचा मुक्त संचार आणि वावर अधोरेखित होत आहे. कोपरगाव, राहता, संगमनेर पट्ट्यानंतर आता बिबट्याचा वावर हा थेट शिर्डीमध्ये पोहोचलाय. यामुळे प्रशासनाचीही चिंता तर वाढली आहेच, पण नागरिकांमध्येही भीतीचं वातावरण आणखी तीव्र झालंय. आम्ही पंधरा दिवसांपासून वनविभागाला फोन करत आहोत, पण प्रत्येक वेळी फक्त आश्वासनं किंवा उडवाउडीची उत्तरं येतात. उद्या एखादी मोठी दुर्घटना घडली तर त्याला जबाबदार कोण, असा प्रश्न शहरातल्या माऊलीनगर भागात राहणाऱ्या नागरिकांनी उपस्थित केला.
बघा, शिर्डी शहरामध्ये हा बिबट्या जो आहे हा गेले पंधरा ते वीस दिवसापासून इथं मुक्त संचार करत आहे. त्याचा मुक्त संचार हा एकदम घनदाट लोकवस्तीमध्ये होत आहे. आम्ही वारंवार वन विभागाला कळून सुद्धा वन विभागाने आजपर्यंत याच्यावर कोणतेही उपाय किंवा कार्यवाही केलेली नाही. वन विभाग आम्हाला फक्त उडवाउडवीची उत्तरं देतात. आमच्याकडं पिंजरा नाही आहे, आमच्याकडं स्टाफचं कमतरता आहे, हे असं म्हणून वन विभागाने ते सगळं टाळाटाळ करतात. परंतु कोपरगावमध्ये आता गेल्या काही दिवसापूर्वी एका लहान मुलाला व एका बाईला जो बिबट्याने ते मारलेला आहे, हे असंच वन विभाग शिर्डी करता करत असेल तर हा आमच्या गोरगरीब जनतेवर खूप मोठा अन्याय होणार आहे. वर वन विभागाने लवकरात लवकर त्याच्यावर काहीतरी कारवाई करून आम्हाला इथं त्या बिबट्या पकडण्याकरता किंवा तो बिबट्या भक्षक म्हणून त्याचा ठार करण्याची परवानगी घ्यावी किंवा त्यांनी त्या उपाय उपाययोजना लवकर लवकर करावी, ही शिर्डी सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांना विनंती करतो.
माझं नाव सौ सुनीता वसंत गोंदकर. मी माऊलीनगर परिसरातच राहते. तर या ठिकाणी ना बिबट्याचा पंधरा दिवसापासून धुमाकूळ चालू आहे. त्या त्याकडे कोणीच लक्ष देईना. सर्व नागरिक, महिला इथे कामाला येतात जातात, रात्रीचे कधी कोणी पण बाहेर त्यांच्यावर बिबट्या कधी हल्ला करू शकतो. लहान मुले इथं पार्कमध्ये खेळतात, त्यामुळे सग सर्व नागरिक ना या ठिकाणी घाबरलेले आहेत. तुम्ही नगरपालिका व वन विभागाला लवकरात लवकर हा आमचा संदेश पोहोचवावा की या ठिकाणी लवकर तुम्ही काहीतरी सोय करावी व नागरि नागरिकांना या भीतीच्या वातावरणातून मुक्त केले पाहिजे.
अ,
बिबट्या बिबट्या या ठिकाणी आलेला आहे किंवा बिबट्या अं, बिबट्याचा मुक्त संचार सुरू आहे, याबाबत तुम्ही वन वन विभागाला माहिती दिली होती का आणि वन वन विभागाच्या वतीने काय सांगण्यात आलं?
या ठिकाणी वारंवार वन विभागाला व नगरपालिकेला सर्वांना माहिती पोहोच झालेली आहे, पर परंतु त्यांच्याकडून अ, काही अ, या ठिकाणी आम्हाला संरक्षण मिळालेले नाही. अ, एखाद्याचा जीव गेल्यानंतर ते या ठिकाणी अ, येणार आहेत का? त्यांची सह त्यांच्या घरा एखाद्याच्या घरावर जर संकट आले तर येणार का ते? आमची फक्त एवढीच विनंती, त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी येऊन सगळ्यांचे संरक्षण केले पाहिजे, एवढी कळकळीची विनंती.
मी वन विभागाकडे एवढीच मागणी करेल की त्यांनी ह्या बिबट्याचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा आणि जे आता पंधरा वीस दिवसापासून कंटिन्यू ह्या एरियामध्ये, माऊलीनगर एरियामध्ये किंवा आसपासच्या एरियामध्ये खूप बिबट्याचा धुमाकूळ आहे, कुत्रे खूप भुंक भुंकत आहेत रात्रीच्या वेळेस. आणि हा जो रस्ता आहे हा पाठीमागे शिंदे वस्तीकडे जाणारा रस्ता आहे किंवा रहदारीचा रस्ता आहे. इथे लहान मुलं खेळतात, नगर नगरपालिकेचं ओपन गार्डन आहे. तर माझी हीच नगरपालिका आणि वन विभागाकडे विनंती असेल की त्यांनी ह्याच्यावर लवकरात लवकर बंदोबस्त करावा आणि काही जीवितहानी होण्याच्या अगोदरच याच्यावर नियोजन करावे. धन्यवाद.
वन विभागानं तात्काळ पिंजरा लावून मुक्त संचार करणाऱ्या बिबट्याला मोठी दुर्घटना घडण्याआधीच जेरबंद करावं अशी मागणीही जोर धरत आहे. एसएन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.